बातमी सविस्तर पाहणार आहोत. गणेशोत्सवाला अवघे काही दिवस उरलेले असतानाच पुणेकरांनी आज रविवार सुट्टीचा दिवस आणि याच दिवसाचा मुहूर्त साधत खरेदीसाठी सुरुवात केलेली आहे. गणेशोत्सव आणि गौरी पूजनासाठी लागणाऱ्या साहित्य आणि सजावटीच्या वस्तूंसाठी पुण्यातील मंडई मार्केटमध्ये मोठी गर्दी झाली आहे. सजावटीसाठी लागणारी फुलं, देखाव्यासाठी लागणारे झुंबर आणि देवघरं यासह पूजेचं संपूर्ण साहित्य या सगळ्या गोष्टींच्या खरेदीसाठी या मंडई मार्केटमध्ये पुणेकर येत आहेत, गर्दी करतायत. याच मंडई मार्केटमधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी, आपण तो पाहूयात.
लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी केवळ सतरा दिवस बाकी आहेत आणि त्यासाठीच सगळी लगबग पुण्याच्या बाजारपेठात सुद्धा दिसून येत आहे. आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन कौतुक अगदी सुंदररित्या पार पडावं म्हणून पुणेकरांनी आजचा रविवारचा मुहूर्त गाठत पुण्यातील जी मुख्य बाजारपेठ आहे मंडई, तिकडे गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. या मंडईमध्ये जसं आपण बघू शकतो की, अ, सगळे जे साहित्य आहे ते साहित्य इथे उपलब्ध असतं. मग ते डेकोरेशनचं सामान असू दे, प्लास्टिकचे फुलं, लाकडी सामान जे, अ, डेकोरेशनसाठी वापरण्यात येतं, सजावटीसाठी वापरण्यात येतं, ते मोठ्या प्रमाणात इथे मिळतं. गौरी आगमनासाठी लागणारी प्रत्येक गोष्ट इथे उपलब्ध आहे. त्यासोबतच जे विविध, अ, गोष्टी लागतात जसं फळं, फुलं, पूजेचं साहित्य ते, अ, या बाजारपेठात उपलब्ध असल्याने आजचा मुहूर्त गाठत पुणेकरांनी गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. या प्रत्येकाला वाटतं की आपल्या बाप्पाचं आगमन कौतुक हे अगदी थाटामाटात व्हावं म्हणून आत्तापासूनच पुणेकरांनी गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. आपण बघू शकतोय की आत्ता साधारणतः स-, अ, चार सव्वा चारच्या सुमारास ही गर्दी आहे. आता ही गर्दी अजून थोड्या वेळात पु-, अ, वाढते आणि बाजारपेठा ही पुण्यातील जी मुख्य बाजारपेठ आहे मंडई, ती पूर्ण गच्च भरून झालेली असते. आजचा रविवारचा मुहूर्त साधत पुणेकरांनी जी, अ, खरेदी करण्याचं ठरवलंय त्याचे हे दृश्य आत्ता आपण पाहिले. आणि, अ, जसे जसे दिवस सरतात तसं तसं याच मंडईमध्ये जी मध्यवर्ती भागात असते, जिकडनं अनेक उपनगरातले देखील लोक येतात, ते देखील गर्दी करतात आणि लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी आणि त्याच्या कौतुकासाठी इकडनं साहित्य घेऊन जातात. N D T V मराठीसाठी रेवती हिंगवे, Pune.